तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एकतीस डिसेंबर असल्यामुळं आज शेवटचा दिवस आहे. आणि मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता, आज आवक खूप कमी झाली होती आज मार्केटमध्ये आणि बाजार थोडे आज काही भाजीपाल्यांचे मार्केट आज थोडं टाईट झालेलं आहे. पण मित्रांनो, काल वांग एका शेतकऱ्यांनी काल पन्नास जाळ्या आणल्या होत्या. तर शेतकऱ्यांना अशी विनंती आहे का तुम्ही रोज डेली माल आणि जा आणि थोडा थोडा आणि जा, जेणेकरून शेतकऱ्याला पण परवड आणि व्यापाऱ्यांना पण परवडेल. कारण जास्त माल आवक झाल्यानंतर बाजार हा पडत असतो. तर मित्रांनो, आज काय काय आणि आज वांग आज थोडं तेजीत गेलंय आणि बाकीचा माल आहे त्याच रेंजने गेलाय समजा. पण मग वांग काय गेलंय आज तर आपण बघूया. हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय आज आणला होता माल?
वांगे.
वांगे वांगे काय गेले आज?
आज वांगे तीनशे रुपये.
आणि तीनशे रुपये वांगे गेले. का म्हणजे मीडियम गेलंय का जास्त, याच्यापेक्षा जास्त लेवल गेली का कमी?
नाही, आज एवढीच गेली, काल कमी होती.
कमी.
काल शंभर रुपये होते, आज तीनशे रुपये.
काल शंभर रुपये होते, काल आज तीनशे रुपये. मित्रांनो, आज वांग थोडं तेजीत आहे. आणि बाकीचा भाजीपाला आहे समजा मेथी झालं तीन रुपयापासून तर पाच सहा रुपये, सात रुपयापाशी आहे.
सात रुपये.
आणि शिमला काय आज?
शिमला पाचशे रुपये.
शिमला पाचशे. शिमला आणली होती का?
हम्म, शिमला होती.
शिमला पाचशे गेली. आणि मित्रांनो, मला असं सांगायचं, काल वांग मित्रांनो इथं शेवट जाताना पन्नास रुपयाला बळच देत होते वांग, कारण काल आवकच एवढी झाली होती. आणि
ब्रँडेड आहे, महिंद्राचं ब्रँडेड.